श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय साध्या आणि सोप्या आणि योग्य पद्धतीने गोकुळाष्टमीची घरच्या घरी पूजा कशी करावी हे सांगणार आहे. व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ओम नमो नमो भागवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कंसाने आपल्या बहिणीचे म्हणजेच देवकीचे 7 अपत्य मारून टाकले. त्यानंतर श्रावणाच्या मध्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला आणि हा पुत्र रंगाने थोडासा सावळा होता, पण मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हा श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला. 26 ऑगस्ट 2024 रोजी श्रावणात चौथा सोमवार या दिवशी आलेली आहे. गोकुळाष्टमी सोमवारच्या पहाटे 3:39 अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 27 ऑगस्ट 2024 रोजी मध्यरात्री 2:19 अष्टमी तिथी असणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री 12:01 सुरू करायची आहे आणि ती साधारणतः 12:46 पूर्ण करायची आहे. म्हणजेच यंदा आपल्याला पाऊण तास वेळ असणार आहे पूजेसाठी. दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व काही तयारी करून घ्यायची आहे, जेणेकरून मध्यरात्री बरोबर 12 वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा करू शकतो. आपल्याला काही अंघोळ वगैरे करण्याची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले असावेत. मग चंदनाची पेस्ट तयार करायची. ही बाळकृष्णाच्या मूर्तीला सर्व अंगाला लावून आणि पुन्हा पाण्याने स्नान घालून, स्नान घालत असताना पंचामृतम स्नान समर्पयामी, सुधामूर्ती स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरायचा नाही. मग हा मंत्र तुम्हाला जर जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा साधा सोपा मंत्र जरी तुम्ही म्हटला तरी सुद्धा चालेल. स्नान घालताना दोन्हीपैकी एक मंत्र नक्कीच म्हणायचा आहे. त्यावरती फुलांच्या पाकळ्या देखील घालायच्या आहेत. स्नान झाल्यानंतर ते पाणी राहिलेलं आहे तर ते झाडांना तुम्ही घालू शकता. स्नान घालत असताना पंचामृत यासारखे पदार्थ जरी तुम्ही स्नान घालताना वापरले तर ते तुम्ही तीर्थ म्हणून सुद्धा घेऊ शकता. सर्वांना घरातील सदस्यांना लहान मोठ्यांना सुद्धा देऊ शकता. राहिल्यानंतर एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे गोपाळकाला दिवशी तुम्हाला ते तीर्थ झाडांना घालायचं आहे किंवा पोठो असेल तर पोठोसुद्धा पूजेमध्ये मांडायचा आहे आणि तो पोठो ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणेश पूजन नक्की करून घ्यावं. गणपती बाप्पांना पूजन करताना कुंकवाचा गंध लावावा. त्यानंतर फुलं व्हावीत, दुर्वा व्हावीत, धूप दीपांनी ओवाळून घ्यावं आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून गणेश पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर घंटानाद धूप दीपांनी ओवाळून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा राधे कृष्णा गोपाळ कृष्णा जय जयकार करत यांचा जन्म करून ओवाळून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर धूप दीपांनी ओवाळून घंटानाद करून घ्यायचा आहे. बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्यांचा जन्म करून झाला की आपण थोडीफार त्याची तयारी करून घ्यायची आहे. बाळकृष्ण यांना लाल वस्त्रांनी सजवायचं आहे आणि तयार करायचं आहे. जसं जसं जन्माष्टमी जवळ येते तसं तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये बाळकृष्ण जन्माष्टमीचे सर्व काही सामान मिळून जाईल. मनापासून बाळकृष्णाची पूजा नक्की करा, जेणेकरून तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता निर्माण होईल, एकमेकांबद्दल प्रेम वाढेल, नात्यांमध्ये मधुरता येईल. मुख्य म्हणजे तुमच्या घरातील बाळगोपाळांना सुद्धा आनंद मिळेल. बाळकृष्णांचा पोशाख पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्णांना खूप प्रिय आहे. श्रीहरी विष्णू असतील यांना अतिशय प्रिय आहे. त्यांना चंदनाचा गंध लावायचा आहे किंवा अष्टगंध मूर्तीला लावायचा आहे. फोटो असेल तर फोटोला सुद्धा लावून घ्यायचा आहे. हळदी कुंकू यामध्ये वापरत नाहीत. पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र असं ठेवायचं आहे. त्यावर बाळकृष्ण ठेवून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव असा आपल्याला बाळकृष्ण पाळण्यात ठेवताना म्हणून घ्यायचा आहे. आणि बाळकृष्ण पाळण्यात घालताना हे दोन प्रभावी मंत्र म्हणायचे आहे. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्म्याय क्लेशाय आशाय गोविंदाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या कोणत्याही मंत्राचा जप करून तुम्हाला बाळकृष्ण पाळण्यात घालायचा आहे. आणि नैवेद्य म्हणून बाळकृष्णाचे माखन, खडीसाखर, लोणी असे नैवेद्य म्हणून तुम्ही ठेवू शकता आणि त्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. असा हा साध्या सोप्या पद्धतीने केलेली ही पूजा आहे. तर तुम्ही ही पूजा नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.